नमस्कार, आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. राज्यातील 15व्या विधानसभेची निवडणूक आणि निकाल अनेक कारणांनी लक्षात राहील. कारण विधानसभा निवडणुकीच्या आधी एक दीड वर्षापासून राज्यात मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात सातत्याने चर्चेत होता. राज्यातील मराठा समाज मोठ्या प्रमाणात शांततामय पद्धतीने आरक्षणासाठी आंदोलन करीत होता आणि या आंदोलनामुळे राज्यातील निवडणुकांचे निकाल वेगळ्या पद्धतीने म्हणजे महायुतीच्या विरोधात जाऊ शकतात असे अनेकांनी अंदाज बांधले होते, परंतु ते सपशेल फोल ठरले. यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की निवडणुका झाल्यानंतर राज्यातील 288 मतदारसंघांमध्ये निवडून आलेल्या विद्यमान आमदारांमध्ये मराठा समाजाचे किती आमदार निवडून आले आहेत ही माहिती घेत असताना अनेक मान्यवरांची चर्चा केल्यानंतर काही वेगवेगळ्या स्वरूपाचे आकडे समोर आले आहेत. काहींच्या मते जवळपास 200 मतदारसंघात मराठा आमदार निवडून आले आहेत, तर काहींनी 150 पर्यंत संख्या सांगितली. परंतु अखिल भारतीय मराठा महासंघाने 112 आमदार निवडून आल्याचे सांगितले आहे. मात्र यामध्ये अनुसूचित जाती जमातींसाठी राखीव असलेल्या 54 मतदारांचा समावेश नाही. मात्र 2019 मध्ये झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत आरक्षणाचे आंदोलन नसतानाही मराठा समाजाचे 118 आमदार निवडून आले होते. यावेळेस पक्षनिहाय वर्गवारी केली असता भारतीय जनता पार्टीच्या 132 पैकी 48, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने 57 पैकी 26, राष्ट्रवादी अजित पवार यांचा 20, काँग्रेसचे 16 पैकी 5, शिवसेना उद्धव ठाकरे गट 20 पैकी 6, तर शरद पवार गटाने 10 पैकी 5 जागांवर विजय मिळवला. या व्यतिरिक्त शेकाप, समाजवादी, MIM आणि जनसुराज पक्ष यांच्या माध्यमातून 10 मराठा आमदारांना 15व्या विधानसभेमध्ये आमदारकी मिळाली होती. महत्त्वाचा मुद्दा असा की मनोज जरांगे पाटील हे मराठवाड्यातील असल्यामुळे आणि मराठा आरक्षण आंदोलन हे मराठवाड्यातूनच सुरू झाल्यामुळे आता तिथे महायुतीला मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो अशी दाट शक्यता असतानाही मराठवाड्यातील 46 मतदारसंघांपैकी तब्बल 40 मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आले. त्यामुळे या आंदोलनाचा नेमका फायदा कोणाला झाला, कशा पद्धतीने झाला किंवा पुन्हा मराठा आरक्षण आंदोलन सुरू झाल्यास त्याचे पडसाद कशा पद्धतीने असू शकते हे तर येणारा काळच ठरवणार आहे. परंतु एक मात्र खरं की मराठा आरक्षण सुरू झाल्यानंतर अगदी लोकसभेचे निकाल लागल्यानंतर मराठा आरक्षणाची आंदोलनाची झळ विधानसभेमध्ये महायुतीला बसणार असा अंदाज होता, तो मात्र सपशेल चुकीचा ठरला आहे. आपण बघत होतात मोठी रेष अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.